shree swami samarth. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, का साजरी केली जाते भाऊबीज? कसं आहे या सणाचं महत्त्व? भाऊबीजेच्या दिवशी मृत्यूचे देव म्हणजेच यमराज आपली बहीण यमुनेकडे गेला होता अशी आख्यायिका आहे. यमराज आपल्या बहिणीकडे गेल्यानंतर तिने त्याला जेवू घालून त्याचे औक्षण केले आणि यमराजाच्या सुखी आयुष्यासाठी प्रार्थना केली. यावेळी प्रसन्न होऊन यमराजाने बहीण यमुनेला वरदान मागण्यास सांगितले. दिवाळीच्या ठीक तीन दिवसांनी हा सण साजरा केला जातो. यावर्षी भाऊबीज तेवीस ऑक्टोबरला येत आहे. रक्षाबंधनाप्रमाणे भाऊबीज हा देखील सण भाऊ बहिणीचा सण असतो. या दिवशी सर्व बहिणी आपल्या भावाच्या दीर्घ आयुष्याची कामना करतात. काही जणी व्रत देखील पाळतात. ज्याप्रमाणे रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर धागा बांधते, त्याचप्रमाणे भाऊबीजेच्या दिवशीही बहीण आपल्या भावाला ओवाळत असते. यानंतर बहीण भावाला मिठाई खाऊ घालते आणि भेटवस्तू म्हणून नारळ देते. दिवाळीसोबतच भाऊबीज हा सण भारतभर मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. वेगवेगळ्या ठिकाणी तो साजरा करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. उत्तर भारतात बहीण आपल्या भावाला औक्षण करते, तर पूर्व भागात शंख फुंकल्यानंतर आधी चंद्राला ओवाळल्यानंतर भावाला ओवाळतात. या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी उपवास ठेवतात आणि भावाला भोजन औक्षण केल्यानंतर उपवास सोडतात. तर आता पाहूया भाऊबीज का साजरी केली जाते. भाऊबीजेच्या दिवशी मृत्यूचा देव म्हणजेच यमराज आपली बहीण यमुनेकडे गेला होता अशी आख्यायिका आहे. यमराज आपल्या बहिणीकडे गेल्यानंतर तिने त्याला जेवू घातले, त्याचे औक्षण केले आणि यमराजाच्या सुखी आयुष्यासाठी प्रार्थना केली. यावेळी प्रसन्न होऊन यमराजाने बहीण यमुनेला वरदान मागण्यास सांगितले. यमुना म्हणाली, तू तर दरवर्षी या दिवशी माझ्या घरी येतो. शिवाय या दिवशी जी बहीण आपल्या भावाला औक्षण करेल ती तुला घाबरणार नाही. यमराजाने बहिणीच्या मागण्यानुसार तिला वरदान दिले. याच दिवसापासून भाऊबीज उत्सवाला सुरुवात झाली असे सांगितले जाते. त्यामुळेच या दिवसाला यमद्वितीया देखील म्हटले जाते.